हिंगोली नांदेड महामार्गावर ट्रकचा टायर फुटल्याने ट्रक उलटून ट्रकने घेतला पेट. आखाडा बाळापूर परिसरात काल रात्री सात वाजण्याच्या सुमारास महामार्गावर लाकडे घेऊन जाणाऱ्या ट्रकचे टायर फुटून ट्रक पलटी झाला. यानंतर ट्रकच्या केबिनला आग लागली. घटनेची माहिती समजताच आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू होते. आग आटोक्यात येत नसल्याने घटनास्थळी अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. शुक्रवारी रात्री लाकडे घेऊन जाणाऱ्या ट्रक हिंगोली नांदेड राज्य महामार्गावर पिंपरी शिवारात ट्रकचे टायर फुटल्याने नंतर ट्रक पलटी होऊन केबिनला आग लागली होती. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. घटनास्थळी आखाडा बाळापूर पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संग्राम जाधव, रामदास ग्यादलवाड, शिवाजी पवार, राजीव जाधव, अरविंद जाधव, वामन हिरवे व महामार्ग पोलीस सोपान थिटे, कोंडकर, ढाले, राठोड व इतरांनी धाव घेतली. अपघातात तिघे जण जखमी झाले. रात्री पावणे आठ वाजता अग्निशामक दलाची गाडी येऊन आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करण्यात आले. अपघातानंतर ट्रकने पेट घेऊन मोठी आग लागली होती. राज्य महामार्गावर ट्रक आडवा पलटी झाल्यामुळे वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. अपघातग्रस्त वाहन हटवून वाहतूक सुरळीत करण्यासाठी हिंगोली पोलीस, महामार्ग पोलिसांनी मोठे परिश्रम घेऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.